गोव्यात चालू असलेल्या पंचावन्नाव्या इफ्फी महोत्सवात क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमॉरो या स्पर्धेच्या निकालाची घोषणा करण्यात आली आहे. टीम ग्रीननं तयार केलेल्या गुल्लू या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट सिनेमाचा पाच लाख रुपयांचा पुरस्कार जाहीर झाला. याच चित्रपटातला अभिनेता पुष्पेंद्र कुमार याला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. लव्हफिक्स सबस्क्रिप्शन या चित्रपटातल्या भूमिकेसाठी विशाखा नाईक यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. उदयोन्मुख दिग्दर्शक आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या स्पर्धेत शंभर युवा कलाकारांची निवड करण्यात आली होती. त्यांना दिलेल्या विषयावर केवळ अठ्ठेचाळीस तासात लघुपट बनवायचा होता. शंभर युवांना पाच चमूमध्ये विभागण्यात आलं होतं. ऋषिकेश गुप्ते दिग्दर्शित हजार वेळा शोले पाहिलेला माणूस या चित्रपटाचा प्रीमियम या इफ्फीमध्ये झाला. त्यानिमित्त चित्रपटातील कलाकारांनी रेड कार्पेटवर वॉक केलं. इफ्फीमध्ये चित्रपटसृष्टीतल्या काही दिग्गजांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांना मानवंदना दिली जाते. याचाच भाग म्हणून विख्यात अभिनेता दिग्दर्शक राज कपूर यांना अभिवादन करण्यासाठी त्यांचे नातू रणबीर कपूर या समारंभाला उपस्थित होते. यावेळी त्यांचा माहिती प्रसारण विभागाचे सचिव संजय जाजू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.